नागरिकांनी आपल्या हक्कासाठी आवाज उठवला आणि लढाई केली तर दिल्ली सरकारप्रमाणे महाराष्ट्र सरकार त्यांना मारेल असा संदेश या सरकारने दिला आहे. पण काँग्रेस कदापि या सरकारची ही हिटलरशाही महाराष्ट्रात चालू देणार नाही असा इशारा काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी महायुती सरकारला दिला आहे. नाना पटोले यांनी नागपुरात आज माध्यमांशी संवाद साधला आहे.
मध्ये पाशवी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्र सरकारचं जे काम सुरू झालेलं आहे, तर ज्याप्रमाणे परभणीमध्ये दलितांवर जो जनावरापेक्षा जास्त लाठीचार्ज जो लोकांवर केला, लोखंडी सळाखीनी लोकांना मारलं, तर हा पाशवी बहुमताचाच असर आहे का? आता यांना लोकांची जरूरतच नाही, आता आम्ही मशीनच जिंकून येऊ शकतो. आणि मग लोकांचं कुठलंही ॲजिटेशन आलं की त्याला बेदम मारायचं आणि कुठलीही काळजी करायची नाही, मनुष्य हा एकदम जनावरासारखा आहे, अशा पद्धतीचं जे काही परभणीमध्ये घडलं त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा आणि त्यांच्या हातात असलेलं संविधान, त्याचं जे ज्या पद्धतीने विटंबना झाली त्याचा आम्ही सुरुवातीलाच निषेध केला आणि शासनाने तातडीने दखल घ्यावी अशा पद्धतीचं शासनाला सांगून सुद्धा शासन जे 3 लोकांचं आज आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शपथविधी घेतलेली आहे, ते फक्त मलाईच्या खात्यासाठी त्यांचं भांडण चाललेलं आहे. कोणाला मलाईचे खाते मिळतात त्याच्यावर ते काम करतात आहे. पण प्रशासनाला त्यांनी जे काही आदेश दिलेले आहेत त्या आदेशाच्या आधारावर यांनी ज्या पद्धतीनं त्यांना जो लाठीमार केलेला आहे त्याचं निश्चितपणे परभणीच्या एसपीवर कारवाई केली पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांवरही, कारण की कोण त्यांना आदेश दिले होते की त्यांना लाठीचार्ज करायचे, या सगळ्या व्यवस्थेवर कारवाई करावी आणि यांना सस्पेंड करावं ही मागणी आमची राहणार आहे. अधिवेशन आता उद्यापासून परवापासून सुरू होती आहे आणि परभणीचा इश्यू हा जो या सरकारचा सुरुवातीचंच जी मानसिकता आहे की लोकांना आता आम्ही जसं दिल्लीचं सरकार, मोदींचं सरकार त्या ठिकाणी मारते, तशासारखं महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी आपल्या हक्काची लढाई केली तर आम्ही त्यांच्यावर याच पद्धतीचं बेदम मारू, अशा पद्धतीचा हा संदेश दिलेला आहे. हा महाराष्ट्रामध्ये कदापि चालू शकत नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ही बेबनशाही आणि हिटलरशाही अजिबात काँग्रेस चालू देणार नाही, ही भूमिका आमची आहे.